झरी शाळेला रोटरी क्लबची अविस्मरणीय भेट. रोटरी क्लबच्या वतीने झरी शाळेत विद्यार्थ्यांसोबत संस्मरणीय दिवस साजरा करण्यात आला. या भेटीतील प्रमुख आकर्षण म्हणजे डॉक्टर नेहा व डॉक्टर समीप सोहनी, कौशल्य हॉस्पिटलचे, यांनी आयोजित केलेले रक्त तपासणी शिबिर. रोटरियन प्रशांत नागरे, फर्मेंट बायोटेक यांनी D3 व B12 supplements, तर रोटरियन मौचुली गांगुली यांनी नकाशे व ग्लोब्स भेट दिले. 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी ॲप्स उपलब्ध करून देण्यात आले. नवीन रोटरियन ऋषिकेश व अनुराधा यांच्यासह सर्व सदस्यांनी सक्रिय सहभाग घेतला. विद्यार्थ्यांचे सादरीकरण, सात्विक भोजन व मनमोहक वातावरणामुळे ही भेट सर्वांसाठी अविस्मरणीय ठरली.
झरी दांगडपाडा हे साधारणतः 250 लोकवस्तीचा छोटासा पाडा आहे. तलासरी तालुक्यात अत्यंत दुर्गम असा हा भाग आहे. 2007-8 सालापासून त्या भागात आम्ही बंधारे बांधण्याच्या निमित्ताने रोटरी क्लबकडून आम्ही जात होतो. तिथल्या मुलांची शैक्षणिक परिस्थिती बघून तिथल्याच एका युवकाने, संतोष मेघवाले नाव आहे, त्यांनी एक शाळा सुरू केली. त्या शाळेला सुरुवातीला स्वतःची इमारत नव्हती. त्यांनी डोनेशनमधून इमारत बांधून घेतली, परंतु तिथल्या मुलांना इतर शैक्षणिक सुविधा ज्या आहेत त्या शाळेला मान्यता नव्हती, ती मिळवण्यासाठी आपण प्रयत्न केले. त्या शाळेला इलेक्ट्रिसिटी नव्हती, तिथे कम्प्युटर्स नव्हते. त्यांना इतर जे काही शैक्षणिक साहित्य आहे ते देऊन तिथले बेंचेस, तिथे बरेचसे मुलं अशी होती की ज्यांना पालक नाही आहेत, त्या मुलांना ते लोक स्वतः तिथे ठेवायचे आणि त्यांचं संगोपन पण करायचे. त्या सर्वांचे आम्ही गेल्या जवळजवळ 2007पासून आत्तापर्यंत त्या शाळेसाठी rotary club of Thane premium आणि रोटरी आम्ही कार्य करीत आहोत. ह्या 15 ऑगस्टला रोटरी क्लब ऑफ ठाणे प्रीमियमने दरवर्षीप्रमाणे तिथे एक उपक्रम केला, त्याबद्दल माहिती देत आहेत आमच्या अध्यक्ष.
नमस्कार. यावर्षी आपण 15 ऑगस्टला तिथे एक blood donation, blood screening camp केला मुलींसाठीचा आणि तिकडच्या ज्या शाळेतले टीचर्स आहेत त्यांच्यासाठी. तर जवळजवळ आठवी, नववी, दहावीच्या तिथे 25 मुली होत्या, त्यांच्यासाठी आपण तिकडे स्क्रीनिंग कॅम्प घेतला टीचर्ससाठी आणि तिथे उपस्थित असलेल्या ज्या मदर्स होत्या तिकडे त्यांची आपण स्क्रीनिंग केलं.
तिकडे ब्लड स्क्रीनिंगमध्ये आपण त्यांचं HB किंवा त्यांचं D3, B12 यासाठीचे आपण आणि आयर्न आणि कॅल्शियमसाठीचे आपण त्यांना मेडिकल सप्लिमेंट्स दिले. याकरता आपल्याला पूर्णपणे मदत केली ती कौशल्य हॉस्पिटलचे डॉक्टर समीप आणि डॉक्टर नेहा सोहोनी या जातीने तिथे असून तिकडे त्यांनी अख्खी टीम तिकडे घेऊन आले होते. आणि फर्मेंटा बायोटेकचे प्रशांत नागरे यांनी आपल्याला D3 आणि B12चे सप्लिमेंट्स इमिडिएटली उपलब्ध करून दिले. या सगळ्या ह्याच्यामध्ये एक बघण्यासारखी किंवा समजून घेण्यासारखी गोष्ट ही होती की 2025मध्ये पण तिकडच्या ज्या आया होत्या त्यांना स्वतःचं वय सांगता येत नव्हतं. यावरून आपल्याला समजतं की आपल्याला किती काम करणं गरजेचं आहे, अजूनही त्या एरियामध्ये काम बाकी आहे, त्याबद्दल आपल्याला समजतं. यापुढे आपण माहिती देतील योजनाताई जगताप.
नमस्कार, मी योजना जगताप. 15 ऑगस्टला आम्ही झरी धांगडपाडा या आदिवासी एरियात गेलो होतो आणि त्या ठिकाणी ठाणे प्रीमियम क्लबने आपण एक ॲप दिले हे मुलांना. तर ते ॲप दहावीच्या मुलांसाठी उपयुक्त आहे, कारण की या ठिकाणी शिक्षकांची कमतरता असल्यामुळे मुलांना अभ्यास करायला थोडा त्रास होतो, कारण की ती अनएडेड स्कूल आहे, तिला कुठल्याही प्रकारचं अनुदान नाही गव्हर्नमेंटचं, ती प्रायव्हेट स्कूल आहे, त्यामुळे टीचर्स पण तिकडे मिळत नाही. तर अशा ठिकाणी आम्ही स्टडी ॲप दिलेले आहे आणि त्या ॲपद्वारे विद्यार्थी दहावीचा सर्व विषयांचा ॲप त्यामध्ये आहे आणि ते मोबाईलवर, त्याच्यानंतर टॅबवर आणि डेस्कटॉपवर ते चालू शकतील. असं आम्ही जवळजवळ 30 ते 40 विद्यार्थ्यांना ते ॲप वाटप केलेलं आहे.